विठ्ठल रखुमाई जय. कशालाही म्हणायला देव सांगतात ते पंतोबा. आणि त्या पंतोबांच्या सगळ्या देवांच्या पेकाटात लात घालून स्वर्ग, मोक्ष, मुक्ती, वैकुंठ, that's wrong philosophy. हे सगळं थोतांड आणि खोटं पंतांनी निर्माण केलंय शेतकऱ्यांच्या आणि बहुजन मराठ्यांच्या किंवा भारतीय बहुजनांच्या नुकसानासाठी. हे जे वैकुंठ फैकुंठ आणि मोक्ष आणि मुक्ती जे पेकाटात लात घालणारा जगातला पहिला संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय आहे. तुम्हाला आवडू नाही तर नाही आवडू, वाजवा. हो, म्हणून पंत वेगळे. अलीकडे काय झाले, संतांच्या विचारपटावर पंतांचेच पोटोबा नाचायला लागले सध्या. त्या 50,000 वर्षापूर्वीच्या काल्पनिक गोष्टी सांगतात, सुभद्रेच्या, द्रौपदीच्या, रामाच्या, सीतेच्या. नुसती पळावली, सीता पळावली, सीता पळावली, बस. मग त्यामुळे पळवणारे वाढले ना. त्या पळवायच्या गोष्टी सांगूही नका ना ऐकूही नका. रणरागिणी वाघिणी सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, मासाहेब जिजाऊंच्या कथा यापुढे सांगितल्या पाहिजे.